कल्याण नेते महेश गायकवाड गोळीबार प्रकरणी भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना कोर्टानं मोठा दणका दिलाय उच्च न्यायालयानं या तिघांचा जामीन अर्ज फेटाळला दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला होता गणपत गायकवाड यांनी सहा गोळ्या शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती झाडल्या होत्या यात महेश गायकवाड गंभीररीत्या जखमी झाले होते या गोळीबार प्रकरणात गणपत गायकवाड यांच्यासह सात जणांना पोलिसांनी अटक केली होती मात्र या गुन्ह्यात तीन आरोपींना याआधी जामीन मंजूर झालाय तर गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला या प्रकरणात क्लीन चिट मिळाली पण या प्रकरणी गणपत गायकवाड अजूनही तळोजा जेलमध्ये आहे आज उच्च न्यायालयानं गणपत गायकवाड हर्षल केने आणि कुणाल पाटील यांच्यासह अन्य आरोपीचा जामीन फेटाळला त्यामुळे गणपत गायकवाड यांचा तुरुंगातील मुक्काम अजूनही वाढलाय हायकोर्टाच्या निर्णयावरती महेश गायकवाड यांनी न्यायालयाचे आभार मानले मी उच्च न्यायालयांचं धन्यवाद देतो कारण की ज्या पद्धतीने सुरुवातीची चार्जशीट जी, जी सबमिट केली होती ती व्यवस्थित आणि जे तथ्य होतं त्याची सगळी मांडणी करून त्या ठिकाणी चार्जशीट पाठवली होती पण नंतर ज्या जानेवारीमध्ये जी चार्जशीट पाठवली गणपती गायकवाडच्या मुलाला क्लीनशीट देऊन त्या चार्जशीटमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती आणि त्यामध्ये राजकीय दबाव असल्याचं पोलिसांवरती ते आम्हाला निर्देशात आलं होतं तेच आम्ही उ उच्च न्यायालयासमोर आम्ही ते त्याचे पूर्णपणे आम्ही आमच्याजवळचे पुरावे सादर केले आमचे वकील असतील अभिषेक कुलकर्णी सागर वाकळे आणि पेरेसर या लोकांनी युक्तिवाद केला आणि उच्च न्यायालयाला निदर्शन आणून दिलं ते दिल्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांचा सगळ्यांचा जामीन फेटाळलेला आहे ह्याच्यामध्ये गणपत गायकवाड आहे त्याला त्याचप्रमाणे केने म्हणून आहे कुणाल पाटील आहे त्याचप्रमाणे वडनेरा म्हणून अजून आ आरोपी आहे या ह्या लोकांनी कशा पद्धतीने कट रचून माझ्यावरती हल्ला केला हे आमच्या वकिलांनी युक्तिवाद त्या ठिकाणी केलेलं आहे बघा आम आम्हाला न्यायालयाकडे अपेक्षा आहे की बीडच्या धर्तीवर ज्या पद्धतीने फास्ट ट्रॅकवरती तो गु गुन्हा चालवलेला आहे आणि तशाच पद्धतीचा आम्हाला अपेक्षा आहे की कोणत्याही प्रकारचं राजकीय दबावाला बळी न पडतं या ठिकाणी फास्ट टॅगवरती हा गुन्हा सुद्धा चालवावा जेणेकरून की लवकरात लवकर, लवकर मला या ठिकाणी न्याय मिळेल आणि त्यामुळे आता या प्रकरणात काय होतंय आणि गणपत गायकवाड काय पाऊल उचलतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल